नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RATHOD M P S C ACADEMYच्या online प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ठीक आहे, एमपीएससीच्या बदलत्या पॅटर्ननुसार सायन्स या विषयाचं महत्व वाढत चाललेलं आहे. ठीक आहे, गट ब कंबाईन गट ब आणि क याच्या संयुक्त मुख्य परीक्षेमध्ये देखील वीस प्रश्न सायन्स या विषयावरती वाढताना येताना दिसत आहेत आपल्याला, जी नवीन सिलेबसनुसारची पहिल्यांदा मुख्य परीक्षा झाली यावर्षी. ठीक आहे, तर आम्ही आपल्यासाठी RATHOD M P S C ACADEMYच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खास सायन्स या विषयाच्या नवीन नवीन संकल्पना घेऊन येतोय. आज आपण बघणार आहोत पेशी सिद्धांत. ओके, तर नेमकं पेशी सिद्धांत CELL THEORY कुणी मांडली आणि नेमकं त्यांनी पेशी सिद्धांतामध्ये काय सांगितलंय याबद्दल आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. ओके, पेशीचा शोध कोणी लावला असंच म्हटलं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पेशीचा शोध हा रॉबर्ट हुक यानं लावला. ठीक आहे, त्यानं उसाच्या कापाचा पातळ थर घेऊन तो मायक्रोस्कोप खाली बघितला आणि त्याला जे आढळून आलं, रिकामे कप्पे दिसून आले, त्याला त्यानं पेशी किंवा कोशिका नाव दिलं. ठीक आहे, परंतु त्यानं जे अभ्यास केला, ऑब्झर्वेशन केलं, त्या मृत पेशी निघाल्या. यानंतर अँटोनी व्हॅन ल्युवेनहॉक यानं जिवंत पेशींचा अभ्यास केला, जसं की जीवाणू, बॅक्टेरिया, आरबीसी वगैरे, अमिबा. ठीक आहे, तर जिवंत पेशींचा शोध कुणी लावला म्हटलं तर अँटोनी व्हॅन ल्युवेनहॉक यानं, आणि त्यानं त्याला काय नाव दिलं, ॲनामाकुलस, म्हणजे लिटल ॲनिमल्स. ठीक आहे, म्हणून या कामासाठी अँटोनी व्हॅन ल्युवेनहॉक याला फर्स्ट मायक्रोबायोलॉजिस्ट किंवा फादर ऑफ मायक्रोबायोलॉजी असं म्हणतात. ठीक आहे, याच्यानंतर मग पेशी सिद्धांत कुणी मांडला तर हे तिघांची नावं येतात, एम जे सिल्डेन, त्याच्यानंतर एम जे सिल्डेन अठराशे अडतीस, त्याच्यानंतर थिओडॉर श्वान श्वान अठराशे एकोणचाळीस आणि त्याच्यानंतर रुडॉल्फ विर्शॉ रुडॉल्फ विर्शॉ या तिघांनी काय केलं, पेशी सिद्धांत मांडला. ठीक आहे, पेशी सिद्धांत काय सांगतो त्याच्यापेक्षा या तिघांनी आपले विचार काय मांडले ते अतिशय महत्वाचं आहे. या पेशी सिद्धांतानुसार पेशी हे सजीवांचं structural and functional unit of life असं असतं. म्हणजे पेशी हे सजीवांचं संरचनात्मक आणि कार्यात्मक एकक असतं. तर नेमकं हे विधान कुणाचं आहे असं जर स्टेटमेंट आलं तर नेमकं पेशी सिद्धांत तिघांनी मांडलाय, जे सिल्डेन, त्यानंतर थिओडॉर शॉन आणि तिसरा रुडॉल्फ विर्शॉ. या तिघापैकी नेमकं एम जे सिल्डेन यांनी अठराशे अडतीस ला काय सांगितलं, पेशी हे सजीवांचं संरचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. संरचनात्मक कुठल्या अर्थानं आणि कार्यात्मक कुठल्या अर्थानं याचा आपण थोडक्यात विचार करू. संरचनात्मक म्हणजे कुठल्याही सजीवाच्या शरीराची निर्मिती किंवा रचना ही पेशीपासून झालेली आहे. जसं एखादी इमारत तिची भिंती उभ्या करण्यासाठी कशापासून बनवले असतात भिंती, विटापासून, ब्रिक्स यांच्यापासून भिंती बनवलेल्या असतात. ठीक आहे, तसंच आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव हे मूळतः कशापासून बनलेला आहे, पेशीपासून बनलेला आहे. म्हणजे पेशी, पेशीपासून ऊती, ऊतीपासून अवयव, अवयवापासून अवयव संस्था आणि पूर्ण सजीव, पूर्ण शरीर तयार झालेलं आहे, पूर्ण ऑर्गॅनिझमची निर्मिती. ठीक आहे, तर अशा प्रकारे शरीराची रचनाच ही कशापासून, पेशीपासून झालेली आहे, म्हणून संरचनात्मक स्ट्रक्चरल.
आणि कार्यात्मक, आपल्या शरीरामधील सर्व ज्या लाईफ प्रोसेसेस आहेत, जैविक प्रक्रिया आहेत, जसं की रेस्पिरेशन असेल, ब्लड सर्क्युलेशन असेल, डायजेशन असेल, या सर्व प्रकारच्या लाईफ प्रोसेसेस या कुठल्या पातळीवरती पूर्ण केल्या जातात? पेशी पातळीवरती पूर्ण केल्या जातात, म्हणून कार्यात्मक, functional. So cell is the structural and functional unit of living organisms. आणि जशाच तसं हे स्टेटमेंट कुणाचं आहे पेशी सिद्धांतापैकी तिघापैकी, तर एम जे सिल्डेन. त्याच्यानंतर थिओडोर श्वाननं काय सांगितलं? सर्व सजीव हे वनस्पती व प्राणी, सर्व सजीव म्हणजे ऑल ॲनिमल्स अँड प्लांट्स पेशींचे बनलेले असतात. म्हणजे याचा अर्थ जे कोणी सजीव आहेत या पृथ्वीतलावरती, सजीव म्हटलं की वनस्पती आणि प्राणी या दोन घटकांना बाजूलाच केलं तर बाकीचं सर्व जे काही उरतं ते सर्व काय निर्जीव. तर सर्व सजीव हे कशापासून बनलेले आहेत? पेशी पासून बनलेले आहेत. याचा अर्थ ज्यांचं शरीर पेशीपासून बनलेलं नसतं त्यांना काय म्हणायचं? निर्जीव असं म्हणायचं. ठीक आहे, निर्जीव असं म्हणायचं. आपण पूर्वी तुम्हाला माहिती असेल सजीवांची लक्षणं कुठली कुठली आहेत हे तुम्हाला सर्वांना माहिती असेल. वाढ, प्रजनन, ठीक आहे, आणि मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय, त्याच्यानंतर शरीराचं पेशीय संघटन, cellular organisation of the body, त्याच्यानंतर मग कॉन्शियसनेस, चेतना. चेतना म्हणजे काय? बाहेरील वातावरणाला जाणून घेण्याची व त्याला प्रतिसाद देण्याची सजीवाची जी क्षमता असते त्याला चेतना असं म्हणतात, कॉन्शियसनेस. ठीक आहे, आपण रिॲक्ट करतो, सजीव आहोत. येस, तर नेमकं शरीराचं पेशीय संघटन हे सजीवांचं लक्षण आहे आणि डिफायनिंग प्रॉपर्टी पण आहे. म्हणजेच एखादा सजीव आहे की निर्जीव आहे हे ठरवण्यासाठी डिफायनिंग प्रॉपर्टी म्हणून देखील या घटकाचा विचार केला जातो. याचा अर्थ सर्व सजीव हे पेशीपासून बनलेले असतात, म्हणजे जे पेशीपासून बनलेले नाहीत ते सर्व निर्जीव. याच्यामध्ये या दोघांना founding fathers of the cell theory असं म्हणतात. काय म्हणतात? सिल्डेन आणि श्वान या दोघांना founding fathers of the cell theory असं म्हणतात. याच्यानंतर फक्त तिसरा जो आहे त्याचंही नाव घ्यायचं CELL THEORY कुणी मांडली म्हटल्यावरती तर रुडॉल्फ विरशॉ. तर त्यानं काय केलं, त्यानं फक्त मॉडिफिकेशन केलंय विरशॉ यानं की पेशी सिद्धांत ऑलरेडी जो दोघांनी मांडलाय त्याच्यामध्ये विरशॉ, रुडॉल्फ विरशॉ यांनी काय केलं की त्यांनी सांगितलं की नवीन पेशी या पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच त्यांची निर्मिती होते. ठीक आहे, काय म्हणतात की जन्म, पेशींचा जन्म आधी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच होतो. So cells, new cells arises from the pre existing ones. Omnis cellula e cellula. काय म्हटलं त्यांनी? ओमिनस सेल्युला ए सेल्युला. ठीक आहे, हा स्टेटमेंट जशाला तसं तुम्हाला एक्झाम मध्ये कधी पण हे फ्रेज येऊ शकतं. ओमिनस सेल्युला ए सेल्युला म्हणजे काय? Cells arises from already that is pre existing cells, म्हणजे आधीच अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच नवीन पेशी निर्माण होतात किंवा नवीन पेशींचा जन्म होतो. हे कोणी सांगितलं? रुडॉल्फ विरशॉ यानं पेशी सिद्धांतामध्ये ही भर घातली. त्याच्यामुळं त्याच्या या सिद्धांताला काय म्हणतात? मॉडर्न CELL THEORY किंवा पेशी सिद्धांतातील परिवर्तन. ऑलरेडी दोघांनी एम जे सिल्डेन यांनी सांगितलं की पेशी हे संरचनात्मक व कार्यात्मक एकक आहे सजीवांचं. त्याच्यानंतर थिओडोर शॉन यांनी सांगितलं की सर्व सजीव हे पेशीपासूनच बनलेले असतात. आणि त्याच्यानंतर मग रुडॉल्फ विर्शॉनं भर घातली की हे जे नवीन पेशींचा जो जन्म आहे तो पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच होतो. आणि कशा मार्फत, म्हणजे कसा होत असेल, ऑलरेडी ज्या पेशी अस्तित्वात असतात त्यांच्यामध्येच पेशी विभाजन म्हणजे सेल डिव्हिजन होऊन नवीन पेशी निर्माण होतात. ठीक आहे, सेल डिव्हिजन सर्वांना माहिती आहे. पुढच्या सेशनमध्ये आपण सेल डिव्हिजन आणि ते कुठल्या प्रकारचं असतं ते देखील आपण बघूया. ठीक आहे, तर पेशी सिद्धांताची वैशिष्ट्ये जर म्हटलं तर याच गोष्टी पुन्हा पुन्हा तुम्हाला दिसतात. या तिघांनी काय विचार मांडले ते एकदा समजलं की बाकीच्या सर्व गोष्टी सोप्या आहेत. निसर्गातील सर्व सजीव पेशीपासूनच बनलेले असतात. कुठलाही सजीव असो, वनस्पती, प्राणी, पेशीपासूनच. पेशी या सजीवांचा झाले ऑलरेडी रचनात्मक कार्यात्मक एकक आहे. सजीवांची सर्व महत्वाची कार्य पेशीच्या आत घडून येतात. म्हणजे कार्यात्मक एकक म्हटलंय आपण तर सर्व काही कार्य जे आहेत ते पेशी पातळीवर घडून येतात, म्हणून आपण फंक्शनल एकक असं देखील म्हटलेलं आहे. म्हणजे कुठल्याही पेशीचा जन्म उत्स्फूर्तपणे स्पॉन्टेनियसली होत नाही, म्हणजे सर्व नवीन पेशी या काय पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच तयार होतात. समजा असं म्हटलं मी की male male sex gamete that is sperm cell आणि female sex gamete egg cell यांचं जेव्हा फर्टिलायझेशन होतं तेव्हा यांच्यापासून <clears throat> काय तयार होतो, अ सिंगल सेल झायगोट तयार होतो. काय तयार होतो? हॅप्लॉइड झायगोट तयार होतो. So life starts from zygote. Yes, life starts from zygote. आयुष्याची जन्म जीवाची सुरुवात कुठून होते तर या झायगोट पासून होते. शुक्राणुपेशी आणि अंडपेशी, स्त्रियामधील अंडपेशी, पुरुषामधील शुक्राणुपेशी यांचं फर्टिलायझेशन झाल्यावरती झायगोटची निर्मिती होते. So life start from zygote ही एक सिंगल पेशी आहे आणि मग याच्यामध्ये पेशी विभाजन होतं, पेशी विभाजन होतं आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल मग पेशी विभाजनाचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे मायटॉसिस सूत्री विभाजन आणि दुसरं मिओसिस अर्धसूत्री विभाजन. तर केव्हा मायटॉसिस आणि केव्हा मिओसिस हे समजणं अत्यंत महत्वाचं आहे. पाठ करायची गरज नाहीये. जर समजून घेतलं कधी मायटॉसिस कधी मिओसिस, दोघांचं महत्वच वैयक्तिकरित्या समजून घेतलं तर निश्चित पाठांतराची गरज नाहीये. कन्सेप्ट जेवढ्या तुमच्या क्लिअर होतील, हल्ली या मागच्या तीन चार वर्षापासून जो एमपीएससीचा बदलता ट्रेंड आहे, इथं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करायच्या, पाठांतरावरती बिलकुल भर द्यायचा नाहीये. ठीक आहे, परीक्षेच्या पुढे ज्या थोड्याफार गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू शकता, पण होईल तेवढं कन्सेप्ट वरती भर आहे एक्झामचा. तर झायगोट हा सिंगल सेल असतो, लाईफ स्टार्ट्स फ्रॉम झायगोट, याच्यामध्ये पेशी विभाजन होतं, तर एका पेशीपासून मग दोन पेशी तयार होतात, या दोन पासून पुन्हा नवीन दोन दोन चार, तर अशा प्रकारे पेशी विभाजन होऊन त्या फोटसची काय होते, गर्भाची वाढ होत जाते आणि मग नवीन पूर्ण जीव तयार होतो. ठीक आहे, बेबी तयार होतो. तर पेशी सिंगल सेल, एका पेशीपासून दोन पेशी, दोन पासून चार, तर अशा नंबर ऑफ पेशीज एकत्र येऊन मग ऊती तयार होतात, ऊतीपासून अवयव तयार होतात, अवयवापासून अवयव संस्था तयार होतात आणि अवयव संस्थापासून मग पूर्ण सजीवाचं शरीर तयार होतो. ठीक आहे, तर आता तुम्हाला लक्षात आले की सर्व सजीव हे पेशीपासूनच आणि ते देखील पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच नवीन पेशींची निर्मिती होते. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे व्हायरस हा पेशी सिद्धांताला अपवाद आहे. व्हायरस हा पेशी सिद्धांताला अपवाद असतात. विषाणू याचा अर्थ काय, विषाणू हे पेशीपासून बनलेले नसतात, विषाणू हे अपेशी असतात. मित्रांनो, विषाणू हे अपेशी असतात. rajyaseva पूर्व परीक्षेमध्ये मागच्या दोन तीन वर्षाखाली डायरेक्ट क्वेश्चन होता की व्हायरस is, विषाणू हे काय असतात, खाली ऑप्शन होते मल्टीसेल्युलर बहुपेशीय, युनिसेल्युलर एकपेशीय, एसेल्युलर म्हणजे अपेशीय. आता हा जर तुम्ही शिकला असेल ऑलरेडी पेशी सिद्धांत तर तुम्हाला त्याचं उत्तर इझी होतं की पेशी सिद्धांताला अपवादच आहे व्हायरस. अपवाद असणं म्हणजे काय, एक्सेप्शन. याचा अर्थ व्हायरस हे पेशीपासून बनलेले नसतात. याचा अर्थ मग काय झाला, पेशी सिद्धांत काय सांगतो की सर्व सजीव हे पेशीपासूनच बनलेले असतात. याचा अर्थ जर व्हायरस हा अपेशी असेल, पेशीपासून बनलाच नसेल, तर मग पेशी सिद्धांतानुसार व्हायरस काय ठरतो, निर्जीव ठरतो. म्हणून तर व्हायरस हा व्हायरस विषाणू हे सजीव आणि निर्जीव या दोघांचेही गुणधर्म दाखवतात. म्हणून विषाणूंना व्हायरसेसला काय म्हणतात, सजीव आणि निर्जीव यांना जोडणारा दुवा म्हणजेच कनेक्टिंग लिंक. काय म्हणतात, connecting link between living and non living things असं म्हणतात. Connecting link between living and non living things, सजीव आणि निर्जीव या दोघांना जोडणारा दिवा. कनेक्टिंग लिंक्स अत्यंत महत्वाचे आहेत, म्हणजेच सजीव आणि निर्जीव यांच्या सीमारेषेवरती असतात, म्हणजे on the threshold of life असं व्हायरसला म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, on the threshold of life, that is connecting link between living and non living, सजीव आणि निर्जीव यांच्या यांना जोडणारा दुवा असं व्हायरसला म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी अशाच नवीन नवीन टॉपिकसाठी आणि कन्सेप्च्युअल पार्टसाठी आमच्या RATHOD MPSC ACADEMYच्या चॅनलला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you. थांबूयात.